बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नांदणी मठातील महादेवी हत्तीण परत करण्याच्या मागणीवरून कोल्हापूरकर संतप्त झालेले असताना आता सावंतवाडीतही सह्यांची मोहीम राबवली जाणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते सोहम पेडणेकर यांनी म्हटलंय.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी सोहम पेडणेकर, लॉ स्टुडंट, सावंतवाडीतून बोलतोय. आज तुम्हाला महत्त्वाचा एक मुद्दा आहे, त्याबद्दल आम्ही राष्ट्रपतींना उद्या एक पत्र लिहिणार आहोत आणि ते म्हणजे कोल्हापूरमध्ये झालेल्या नांदणी गावातील हत्तीला नेण्यात आलेला प्रकार. तो त्या हत्तीला सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरनी जरी वंतारा या प्रायव्हेट ॲनिमल रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये नेण्यात आलं असलं तरी हे ग्रामस्थ आणि कोल्हापूर जिल्ह्यातील स- प्रत्येक लोकांच्या मनाच्या विरुद्ध चाललेलं आहे. खरं सांगायचं गेलं तर मला राजकीय याच्यात काही बोलायचं नाही, राजकीय याच्यात काही नाही. माझी फक्त एवढीच मागणी आहे आणि माझ्याबरोबर प्रत्येक सावंतवाडी करायची की कोल्हापूर जिल्ह्यातील व्यक्तींबरोबर आणि बेळगावातल्या आणि कर्नाटक प्रत्येक जवळपासच्या राज्यातील व्यक्तींवर जो जो अन्याय झालेला आहे हा योग्य नाही, जनभावनेशी खेळणारी गोष्ट आहे. तर माझ्याकडनं राष्ट्रपतींना उद्या हे पत्र लिहिलं जाणार आहे आणि त्यात आम्ही राष्ट्रपतींना एवढीच विनंती करणार आहोत की बाराशे वर्षापूर्वीचं हे मठ आहे. हिंदू, जैन प्रत्येक धर्माची या मठाशी काहीतरी संबंध लागतो, भावनिक असो, धार्मिक असो. आणि त्याच मठाला आठशे वर्ष पूर्ण ही हत्तीची परंपरा आहे आणि तुम्ही अशी ही खंडित करू शकत नाही कोर्टाच्या दबावाने, कुठल्याही गोष्टीने, पैशाच्या जोरावर अजिबात ही चालून घेतली जाणार नाही. आणि त्यासाठी आम्ही राष्ट्रपतींना ही विनंती करणार आहोत की आमचा हत्ती आम्हाला परत द्यावा. ही जरी नांदणीची जरी मागणी असली तरी प्रत्येक महाराष्ट्राची भावना आहे आणि याच्यात कुठलंही राजकारण नाही. त्याचबरोबर मी प्रत्येक सावंतवाडीकरालाही मागणी करतोय की त्यांनी आमच्या या स्वाक्षरी मोहीममध्ये सावंतवाडीकरणं नांदणी गावाला जेवढं प्रबळ देता येईल तेवढं आम्ही देऊ आणि त्यात आज रात्रीपर्यंत मला सह्या देऊन आपलं समर्थन दर्शवावं, कारण उद्या दहा वाजता राष्ट्रपतींना हे पत्र मी पाठवेन, पोर्टलनेही पाठवेन आणि रजिस्टर एडीनेही पाठवेन. तर मला सावंतवाडीकरांचं समर्थन हवं, इतर काही नाही. याच्यात माझा कुठलाही स्वार्थ नाही आणि राजकारण भूमिका तर नाहीच नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.